लढतील कित्येक सभापती.
प्रकाश आमचा सेनापती आहे, प्रकाश आमचा सेनापती, प्रकाश आमचा सेनापती आहे, प्रकाश आमचा सेनापती, प्रकाश आमचा सेनापती आहे, प्रकाश आमचा सेनापती, प्रकाश आमचा सेनापती आहे, प्रकाश आमचा सेनापती.
बाळासाहेब, बाळासाहेब आमचे सेनापती. मी समाजाला विनंती करतो, कारण आज बाळासाहेबाची समाजाला गरज आहे, समाजाला सुद्धा बाळासाहेबाची गरज आहे, बाळासाहेबाला सुद्धा मानव समाजाची गरज आहे. म्हणून म्हणतोय, पहिल्या पंक्तीत बसणार रे, शेल्यावर कोण आहे तुझं? पहिल्या पंक्तीत बस, शेल्यावर कोण आहे तुझं? जिवंतपणी जगणं, मेल्यावर कोण आहे तुझं? पहिल्या पंक्तीत बस, शेल्यावर कोण आहे तुझं? जिवंतपणी जग, मेल्यावर कोण आहे तुझं? अरे बाबासाहेब गेले, यशवंतराव गेले, आता बाळासाहेब आले. अबे बाळासाहेब गेल्यावर कोण आहे तुझं?
बघा, प्रतापसिंग बोधले काका शेवटी म्हणतायत, चालेल मला बाळासाहेबांना म्हणतायत, काय म्हणतायत साहेब? चिंता आता कशाची नाही, चिंता आता कशाची नाही, एकवटलेला समाज हाय, एकवटलेला समाज हाय, एकवटलेला समाज हाय. सामावला असता फुटीर गाडी, सामावला असता फुटीर गाडी.
अरे सामावला असता फुटील कडी, पण सापाच्या जातीचा भरोसा काय?
सापाच्या जातीचा भरोसा काय? सापाच्या जातीचा भरोसा. आता काय लिहिलं असेल बोधले काकांनी? बोधले काकांनी काय लिहिलं असेल की आता या सगळ्या संघटना बिघटना दूर ठेवा. श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचे हात बळकट करण्यासाठी तुम्हाला सर्वांना एकत्र यावं लागेल. माता भगिनींनो, तुम्हाला माहितीसाठी सांगतो, आज अंतच्या क्षणाला जर श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी आणि त्याच्या परिवाराने जर निर्णय घेतला तर त्या राजगृहासमोर तिघा भावांच्या मंत्रिपदाच्या लाल दिव्याच्या गाड्या उभ्या राहतील. पण ते तुमचा आमचा उद्धार करण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आजोबांसारखे स्वाभिमानी जगायला लागले आहेत. म्हणून बाळासाहेब आंबेडकरांचे हात बळकट करा. या गाण्याच्या माध्यमातून आम्ही कलावंत सांगण्याचा प्रयत्न करतोय. चलो.
अरे मागे हटे नाही भीमसेना, अशीच देते
अनुमती.
प्रकाश आमचा
सेनापती आहे प्रकाश आमचा सेनापती. प्रकाश आमचा सेनापती आहे प्रकाश आमचा सेनापती. प्रकाश आमचा सेनापती आहे प्रकाश आमचा सेनापती. प्रकाश आमचा सेनापती आहे प्रकाश आमचा सेनापती.
साहेब आमचे सेनापती, बाळासाहेब आमचे सेनापती.
आहा.
धन्यवाद. काही चुकलं उगाच क्षमा असावी. यानंतर महाराष्ट्रातील प्रख्यात कवी, गायक, संगीत.